नमस्कार.
नमस्कार मॅडम, काय नाव मॅडम आपलं?
नमस्कार, नमस्कार. कविता संदीप वडकुते.
ओके, कुठनं आलात मॅडम?
नांदेडवरून.
ओके, आज प्रगती गृह उद्योगमध्ये कशासाठी आलात मॅडम?
वातीची मशीनसाठी, समई वातीची मशीन.
समई वात मशीन घेण्यासाठी.
हां.
ओके, कशी वाटली मॅडम मशीन तुम्हाला? तुम्ही त्याचा डेमो वगैरे बघितला, कसं वर्क वाटलं तुम्हाला?
वर्क छान वाटलं आणि म्हणजे सोयीस्कर वाटलं.
ओके. काय उद्देश मॅडम तुमचा मशीन घेण्यामागचा?
घर उद्योगसाठीच.
ओके. सर, तुम्ही आज मॅडमला एक व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करत आहात. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे त्याचं वर्क वगैरे कसं वाटलं?
छान आहे. तुमची जी संस्था आहे ती महिलांसाठी जे काम करते, gruhudyogमधून महिला स्टँड करण्यासाठी जे प्रयत्न करतायत ते खूप छान आहेत आणि याच्यातून जर यांची प्रगती झाली तर आणखीन छानच होईल.
ओके. सर, हे मशीन घेऊन देण्यामागचा तुमचा उद्देश काय?
एक घरी बसून काम करायला मिळेल, एक 4-5 तास मिळतात मध्ये फॅमिलीसोबत, तर 5 तासाचा एक सदुपयोग होईल, 2 पैसे होतील आणि याच्यातून 4 महिला जर जोडला तर तिचा आणखीन एक व्यवस्थित दुसरा मोठा व्यवसाय सुरू होऊ शकतो.
सर होऊ शकतो. ओके. सर, तुम्ही आपल्या प्रगती गृह उद्योगला कधीपासून फॉलो करत आहात?
एक वर्ष झालंय मॅडम जवळपास.
ओके. कुठे बघितलं होतं तुम्ही?
यूट्यूबवर.
यूट्यूब.
आताच तुम्ही वाते काढा तर कसं वाटतंय तुम्हाला मशीन वापरायला?
छान.
ट्रेनिंग वगैरे सगळी समजली ना तुम्हाला?
हां.
ठीक आहे, thank you.